नाशिक शहरात चेन स्नॅचर, मोबाईल चोर यांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस आयुक्त यांनी आदेशित केले होते. क्राईम युनिट क्रमांक 1ने तीन मोबाईल चोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. सविस्तर माहिती अशी की अविनाश भानुदास आव्हाड हे सिद्धार्थनगर झोपडपट्टीकडून आनंदनगर कॉलनी चौकाकडे पायी जात असताना गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण केंद्रासमोर फिर्यादी यांच्या पाठीमागून मोटारसायकलवर आलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या हातातील 50,000 रुपये किमतीचा आयफोन 14 प्लस हा बळजबरीने ओढून खेचून आनंदवन कॉलनी चौकाच्या दिशेने पळून गेल्याने सदर इसमांविरुद्ध गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, गुन्हे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस उपनिरीक्षक वेतन शिवंत, पोलीस अधिकारी व पोलीस हवालदार महेश साळुंखे, रवींद्र आढाव, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, नितीन जगताप, राम बर्डे, नाझीम खान पठाण अंमलदार हे सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील महेश साळुंखे, राहुल पालखेडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणावरून व आप्पा पानवळ यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे वरील गुन्ह्यातील चोरीस गेलेला ॲपल कंपनीचा मोबाईल हा विकी काळे, ऋतिक हिरे, शुभम इंगळे अशांनी चोरी केला असून ते मोबाईल विक्री करण्यासाठी सुझुकी एक्सेस मोपेड गाडी क्रमांक MH 01 EH 2614 यावर चांदशी आनंदवल्ली भागात नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी सापळा लावून दोन आरोपी व एक विधी संघर्षित नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून सहा मोबाईल फोन व एक सुझुकी एक्सेस मोपेड गाडी क्रमांक MH 01 EH 9654 motorcycle ताब्यात घेण्यात आले. मोबाईल फोन हे त्यांनी 1 ते 2 महिन्यात MIDC, Ambad, Satpur, Kamgarnagar, college road, Gangapur road भागातून पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातून हिसकावून चोरी करून मोटारसायकलवर पळून गेले होते. याबाबत माहिती देऊन चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यांनी विचारपूस केली असता त्यांनी सदर चोरी केलेले मोबाईल फोन हे सातपूर येथील विधी संघर्षित बालक यास विक्री करण्याकरिता दिले होते. बाबत माहिती दिली असता त्याच्या ताब्यातून बळजबरीने चोरी केलेले एकूण 19 मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत. आरोपी विकी प्रभाकर काळे, ऋतिक रामराव हिरे, शुभम सुभाष इंगळे नाशिक यांच्या ताब्यातून व विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यातून एकूण 25 मोबाईल फोन व गुन्ह्यातील वापरलेली एक ॲक्सेस मोटारसायकल असा एकूण नाशिक यांच्या ताब्यातून व विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यातून एकूण 25 मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली एक एक्सेस मोटारसायकल असा एकूण 10,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जमा करण्यात आला आहे. सदर आरोपी यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी मौजमजेकरिता नाशिक शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातील मोबाईल फोन हे बळजबरीने चोरी केल्याबाबत सांगितले आहे. त्यावरून गंगापूर पोलीस ठाणेकडील दोन गुन्हे उघडकीस आले असून इतर पोलीस ठाणे हद्दीतून बळजबरीने चोरी केलेले खालील मोबाईल जप्त करण्यात आलेत. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.